बघा जांभळी उचरलो नाही, अर्धवटच आहे. आपल्या हाताने आहे बांबू, बांबूला बांधली आकरी, आकरीच्या साहाय्याने जांभळा पारते. बघा जांभळा बघली, एकदम ताजी ताजी ना अख्खी अख्खी जांभळा. क्लॅन्सी दीदी ना स्वरा दीदी जांभळा भरतान. बघा फुटली पण नाही, एकदम सेफ. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपले Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो आज आपण जात आहोत जांभळाना. माझ्यासोबत आहे ऋषी आणि क्लॅन्सी दीदी आणि स्वरा दीदी या पुरं गेलेल्या आहेत सायकलवर. खास करून चालून आज जांभळा पाराला. तर जांभळा पारासाठी आपल्याला लागते ते दांड लागते किंवा काठी, काठी फरका
दान न फडका, फडका घेवायचा मोठा, चादर नाही तर साडी वगैरे काहीतरी गव्हाची, ती धराची चौघाई आणि एकाने दांडाशी जांभळा पाराची.
हम्म पाराची. तर अशी आपण जांभळा पारणार आहोत, कारण दांडाशी पारलेले आहेत असताना त्याला रिस्क कमी असते आणि झाडावर चढलो तर रिस्क जास्त असते, त्याच्यामुळे आपण दांडाशी ती जांभळा पारणार आहोत. तर चला आता जांभळीजवळ जाऊ आणि मग पुढची प्रोसिजर काय आहे ती तुम्ही व्हिडिओमध्ये बघा आणि व्हिडिओची मजा घेत राहा. चला बघा, सुरुवातीला आकरी बांधून घेते जांभळा पाराच्या इथनं, त्याच्यासाठी लागते आकरी. ती समोरच जांभूल आहे,
हे द्राक्ष कशी तशी.
ती जांभूल हलवाची आहे. या आकरीच्या साहाय्याने ती हलवू आपण. चला बांधते, मग पुढची प्रोसिजर बघा तुम्ही. ही बघा इथून काठी जोडलेली आहे, यो दांड आहे पूर्ण, त्याच्याला एक ही काठी जोडलेली आहे. आता लास्टला आपण ही तार बांधू, म्हणजे यो अकरा आहे, याच्या साहाय्याने आपण फांदीला असा अटकवून जांभूल हलवू.
काय पेंटिंग मन जास्त पेंटिंग करून मी
चला बांधते बघा.
पत्रिकेची
ही बा आकरी केली सुरुवात बांधायला.
ती सगळ्यात छोटी जमलं वाटतं मला. वरती वरती बघ कशी लागली ते फांदीवर. ते फांदीवर पक्की लागली.
फिट्ट बांधायची म्हणजे सुटायला नको, कारण जांभळीच्या फांद्या कडक असतात, त्याच्यामध्ये अटकून वेगळी नको मला म्हणून फिट बांधून घेते.
ते जास्त नाही दिसत.
मग जांभळा बघा कशी पारते, म्हणजे काठीशी हलवून अशी पारली नाही जांभळा. यो आपला फटका आहे मोठा, याच्यामध्ये ती हलवून पाराची, कारण फुटायला नको जांभळा.
पहिले झोल्यामध्ये बघा कधी गवली.
पहिला माझं
यो बघा, पहिले झोलन बघा कधी भेटली जांभळा.
पडतान कसे टपाटप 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 टपाटप. ही ज्या बने सगळी तिकडे पडली, ए तिकडे पडली. बस घे, बस घे.
खाली जास्त भरली.
मजा येते, मजा जांभळा परा. दुसरे झोल्यामध्ये बघा कधी गवली.
हा, ही बाई मी घरात आलो ना जराशी.
ही घरात चालवली, ये सुनील अण्णासला घरा आम्ही देतो न बाकीचे ये पिशवीनं आम्ही घेणार आहोत.
ही मी घरात आलो ना. ही नेते.
पहिले झोलन इतकी आणि दुसरे झोलन इतकी आणि अर्धी चालवली सुनील अण्णासनी, बरोबर ना?
बस झालं, चल, हे त्यांना दे. हे त्यांना दे रे. हा, ही बघ दोन किलो चालेल, दोन किलो इकाला.
जराशी नेली घरासाठी.
हिला नेते जराशी अर्धी इथे ने- तिकडे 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 तिकडे.
तिसरे झोलन बघा आपल्याला कधी जांभळा भेटली. क्लॅन्सी दिदी न स्वरा दिदी जांभळा भरतान बघा, फुटली पुन्हा एकदम सेफ. झोल्याचा वापर याच्यासाठी होते, म्हणजे तो फरका आहे तो धरायला लागतंय, मग त्याच्यामध्ये जांभळा पारून घ्यायची. तीन झोलन बघा आपल्याला कधी झाली जांभळा. पिशवी बघा कधी मोठी न जांभळा बघा, अजून पारतून जराशी, मग प्रत्येकाला वाटणीला होतील. नाही स्वरा? बघा जांभली उचरलो नाही, अर्धवटच आहे. आपल्या हाताने आहे बांबू, बांबूला बांधली आकरी, आकरीच्या साहाय्याने जांभळा पारते बघा.
अरे ऋषी दादा ऐक.
चौथे झोलन बघा कधी भेटली जांभळा, बघली एकदम ताजी ताजी ना अख्खी अख्खी जांभळा. जा ठेवा.
खाली बघ तुझ्या ती.
हे बघा पाचवे झोलन बघा किती भेटली, मस्त झाला. आता ही भरून घेऊ पिशवीन न घरचा रस्ता. जाम भेटली आपल्याला जांभळा, ती पण ताजी ताजी ना अख्खी अख्खी.
या काय? शपथ सॉरी.
हे बघ जांभळा टाकायला मदत करताना आपल्याला. स्वरा शेतावर मजा असते ना जांभळा पाराला.
हा.
क्लांची दीदी कसा वाटते तुला जांभळा ना?
बरं वाटतंय.
ना त्यान जांभळा जांभळा आवडतान का नाही तुला?
जास्त नाही.
कमी आवडतान काय?
मग
जास्त आंब न करदा.
हम्म. हम्म.
स्वरा तुला जांभळा आवडतान का नाही?
जास्त नाही.
कमी.
हो.
बघा जांभळा मस्त ही ते एकदम ताजी ताजी. कोणाला पाहिजे असली तर सांगा, आपल्याला भेटणार नाही, कारण जी पाराला मेहनत असते ती वेगळीच असते.
टिंग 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 टिंग.
या बघा आपल्यासाठी मदत करायला आलेल्या जांभळा पाराला, म्हणजे फक्त फरका धराला. जो कर्जाचा पाला आहे त्यांचे डिक्कीन टाकते आणि याच्यात टाकते त्यांना जांभळा, म्हणजे फुटायला नको. ही बघा जांभळा दोघींना वाटणीला घ्या. हं,
हम्म.
ही जांभळा यांना देते, म्हणजे दोघी वाटणी करतील.
बस झाली यांना.
बस यांना दिल्या नाही.
बस.
आता ऋषीनं म्हणा दोघांना वाटणी. पाच पाच जणांची आमची चौघांची जांभळा झाली मस्तपैकी.
चला आता.
ही इतकी आहे दोघांसाठी न त्यांना दिली.
चलो.
चला या रानातला Ranmeva जांभळा खावायला या, मस्त एकदम गोर लागतात, लय भारी.
जांभळा खावाला या, जांभळा खावाला
आणि शेतावर वेगळीच मजा असते, जाम भारी. दमलू पूर्ण, कारण जांभलीवर चरायला नाही लागला. आपली आकरी होती तिच्याशीच जांभूल हलवली. मस्त वाटला, मस्त वाटला ना ऋषी?
एक नंबर.
मस्त वाटला ना तुम्हाला पण बघून? ही पद्धत मस्तपैकी एकदम सोपी, म्हणजे आपल्याला जांभलीवर चरायला नको, चराचा त्रास नाही.
चाराचा त्रास नको. बांबू घेवाच्या आखरी बांधाची हलवाची.
हम्म, म्हणजे आपला जांभळा ताजी ताजी आणि अख्खी भेटतात. कशी वाटली व्हिडिओ आपली ही जांभळांची? आवडली असली लाईक कमेंट शेअर करा. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओसोबत. घामाघूम झालो.